हॅलो, तर मला बनवायच्या आहेत आळूच्या वड्या. तर त्यासाठी इथं मी आळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. तर इथं मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत आणि थोडासा लसूण चेचून टाकलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता मी टाकणार आहे चवीनुसार मीठ आणि त्याच्यानंतर लाल तिखट. लाल तिखट आपल्या चवीनुसार टाकायचं. ते पीठ एकजीव करून घ्यायचं, जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. तर इथं मी घेतलेली आहेत आळूची पाने आणि त्याला तेल लावून घेतले एका बाजूने. तर त्याला मी आता पीठ लावून घेणार आहे. तर पीठ लावून झाल्यानंतर त्याच्यावर दुसरं पान ठेवले आणि त्याला पण मी तशाच पद्धतीने पीठ लावून घेणार आहे आणि त्याचा रोल करून घेणार आहे. असा छान असा रोल करून घ्यायचा आणि अशाच प्रकारे सगळ्या पानांचं करून घ्यायचं. त्याच्यानंतर मी इथं पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर मी त्याच्यावर एक मोदकाची मोदक पात्र ठेवलेलं आहे, त्याच्यावर ते मी 10 मिनिटासाठी ठेवून दिलेलं आहे. तर आता आपली 10 मिनटं झालेली आहेत. तर आपल्या वड्या बघू शकताय आपण शिजलेल्या आहेत त्या. तर त्याचे मी आता छोटे छोटे काप करून घेणार आहे. तुम्हाला मोठे काप पाहिजे असेल तर मोठे करा, मी इथे छोटे केलेले आहेत आणि तेच काप मी आता तेलामध्ये तळून घेणार आहे. तर अशा प्रकारे सगळे काप केलेले आहेत. इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर मी त्याच्यात एक एक वड्या अशा सोडून घेतलेल्या आहेत आणि छान अशा कुरकुरीत भाजून घेतलेल्या आहेत. तर अशा वड्या कुणाकुणाला आवडतात आणि इथं माझ्या वड्या आता तळून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर बाय.